नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 22 डिसेंबर सायंकाळचे साधारणतः 5:30 वाजलेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील, तसेच साधारणतः या आठवड्यात आपल्याला राज्यात कशा प्रकारचं हवामान पाहायला मिळू शकतंय त्याचासुद्धा अंदाज घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं की या जो का गेला आठवडा आहे, या आठवड्यामध्ये राज्यात कुठेही पाऊस पाहायला मिळालेला नाही आहे आणि कडाक्याची थंडी या आठवड्यात आपल्याला पाहायला मिळाली. तसेच सध्याची स्थिती जर आपण पाहिली तर सध्या बंगालच्या उपसागरातील जे डिप्रेशन आहे त्याची तीव्रता हळूहळू ओसरू लागलेली आहे. कोरड्या वाऱ्यांच्या प्रवाहाखाली या ठिकाणी ढगसुद्धा जास्त काही बनत नाही आहेत. आता ही सिस्टीम दक्षिण पश्चिमेकडे पुढे सरकत जाण्याचा अंदाज आहे. सोबतच एक कमी शक्तिशाली पश्चिमी आवर्त हा आज रात्रीपासून राजस्थानच्या आसपासच्या भागांमध्ये हलका पाऊस देण्यास सुरुवात करेल आणि हा पश्चिमी आवर्त पुढे निघून जाईल. त्यानंतर 27 तारखेच्या आसपास नवीन आणि सशक्त असा पश्चिमी आवर्त हिमालयावरती येईल. उत्तरेकडे खूप बऱ्यापैकी बर्फवृष्टी होईल, मैदानी प्रदेशामध्ये पाऊस गारपीट होईल आणि आपल्या राज्याकडे सुद्धा यामुळे वातावरणात बदल होणे अपेक्षित आहे. काही ठिकाणी मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पाऊस तर एखाद्या ठिकाणी हलकी गारपीट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. 27 तारीख म्हणजे अजून खूप लांब आहे, त्यामुळे या अंदाजामध्ये थोडेफार बदल अपेक्षित आहेत. त्यामुळे दररोज अपडेट घेत राहा, दररोज काही जो बदल असेल तर तुम्हाला कळेलच. सध्या आपण जर पाहिलं तर राज्यात सिस्टीमच्या प्रभावाखाली जे काही वाऱ्यांची दिशा बदलली आहे, दक्षिणेकडून दक्षिण पूर्वेकडून काही ठिकाणी पश्चिमेकडून वारे वाहत आहेत. परिणामी राज्यात ढगाळ वातावरण होत आहे आणि या ढगाळ वातावरणामुळे राज्यातील थंडीसुद्धा गायब झालेली आहे. काही प्रमाणात धोक्याचं स्थितीसुद्धा कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या आसपास पाहायला मिळते. आणि सध्या जर पाहिलं तर नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड आणि संपूर्ण कोकण किनारपट्टीला ढगाळलेलं हवामान हे पाहायला मिळतंय. पण या ढगांपासून आज रात्री तरी राज्यात पावसाची शक्यता ही दिसत नाही. यानंतर उद्याचा जर अंदाज पाहिला तर या आठवड्याभरात सोमवारचा जर अंदाज पाहिला तर सोमवारीसुद्धा राज्यात विशेष पावसाचा अंदाज नाही, बाष्पयुक्त वारे येतील. त्यामुळे राज्यात हे ढगाळलेलं हवामान बऱ्यापैकी बऱ्याच भागांमध्ये मराठवाडा, पश्चिम विदर्भ, मध्य महाराष्ट्राचा उत्तरेकडील भाग असेल किंवा दक्षिण मध्य महाराष्ट्र असेल किंवा कोकणाचा भाग असेल तर बऱ्याचपैकी भागांमध्ये ढगाळलेलं हवामान आपल्याला पाहायला मिळेल सोमवारसाठी. आणि झाले तर एखाद्या दुसऱ्या ठिकाणी एकदम हलकेसे थेंब होतील, त्याची शक्यता खूपच कमी क्षेत्रावरती आहे किंवा खूपच कमी आहे.
सोमवारनंतर जर आपण मंगळवारचा अंदाज पाहिला तर मंगळवारसुद्धा ही स्थिती की उत्तर महाराष्ट्राच्या आसपास किंवा पश्चिम विदर्भाच्या किंवा उत्तर मराठवाड्याच्या आसपासच्या काही भागांमध्ये ढगाळ हवामान असं झालं तर एकदम हलके थेंब होऊ शकतात. विशेष मोठ्या पावसाची शक्यता मंगळवारीसुद्धा राज्यात नाही. इतर ठिकाणी सुद्धा काही पावसाचा अंदाज हा मंगळवारसाठी दिसत नाही. आपण पुढे हवामान विभागाचा GFS मॉडेलचा सुद्धा अंदाज घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवट पण पहा. मंगळवारनंतर बुधवारपासून राज्यात वातावरणात पुन्हा एकदा बदल जाणवणे अपेक्षित आहे. बुधवारी राज्याच्या दक्षिण भागांमध्ये पुन्हा एकदा ढगांची वाढ होणे अपेक्षित आहे आणि सध्या तरी विशेष पाऊस बुधवारसाठी दिसत नसला तरीसुद्धा सोलापूर, धाराशिव, सांगली, सातारा, लातूरच्या आसपास ढगाळ हवामानासह एखाद्या ठिकाणी हलके थेंबांची शक्यता नाकारता येत नाही, पण ही शक्यता खूप कमी प्रमाणात आहे. तसेच राज्याच्या इतर ठिकाणी बुधवारी सुद्धा हवामान कोरडेच राहण्याचा अंदाज सध्या तरी दिसतोय. ढगाळ हवामान होऊ शकतं, पण विशेष पावसाचा अंदाज दिसत नाही. आणि आता गुरुवारपासून पुढे हा जो काही अंदाज आहे यामध्ये बदल अपेक्षित आहेत. गुरुवारचा जर आपण अंदाज पाहिला तर गुरुवारी राज्याच्या दक्षिण भागांमध्ये एकतर उत्तरेकडे पश्चिमी आवर्त गुरुवारच्या आसपासच येईल, गुरुवारी रात्री उशिरा येईल आणि राज्यात पूर्वेकडून वारे येत आहेत, त्यांच्या प्रभावाने दक्षिणेकडील भागात धाराशिव, सोलापूर, सांगली, पुणे, कोल्हापूरच्या आसपासच्या भागांमध्ये ढगाळ हवामानाचा एक दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम पाऊस तरी होण्याची शक्यता ही गुरुवारसाठी दिसते. तर गुरुवारीच रात्री उशिरा नंदुरबार, धुळे, नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव हे जे उत्तर महाराष्ट्राच्या आसपासचे जे काही भाग आहेत या ठिकाणी ढगाळ हवामानासह हलके थेंब पाडण्याची शक्यता ही सध्या दिसते. बाकी इतर ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज हा दिसत नाही. गुरुवारनंतर जर आपण शुक्रवारचा अंदाज पाहिला तर शुक्रवारी पश्चिमी आवर्ताचा प्रभाव हा राज्यात पाहायला मिळू शकतो आणि शुक्रवारीच नंदुरबार, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगाव आणि जळगावच्या आसपासच्या भागांपर्यंतच मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाची शक्यता दिसते आणि एखाद्या ठिकाणी गारपिटीची शक्यतासुद्धा नाकारता येत नाही. ही शक्यता शुक्रवारसाठी प्रबळ आहे आणि शुक्रवारीच पुणे, सातारा, सांगलीचे पर्यंतचे भाग असतील, सोलापूर असेल, बीड, जालना, बुलढाणा, अकोलाचे आसपासचे भाग आहेत, धाराशिवच्या आसपासचे भाग आहेत, ढगाळ हवामानाचं काही ठिकाणी मध्यम किंवा हलक्या सरी ह्या पाहायला मिळतील. काही ठिकाणी गडगडाटसुद्धा शुक्रवारी याही जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळण्याची शक्यता आहे. या अंदाजामध्ये बदल होऊ शकतात. जे काही बदल असतील ते तुम्हाला या चॅनलवरती कळवण्यात येतील.
शुक्रवारी राज्याच्या इतर ठिकाणी सुद्धा ढगाळ हवामानासह, खास करून विदर्भाचे किंवा मराठवाड्याचे भाग असतील पश्चिमेकडील, तर या ठिकाणी सुद्धा ढगाळ हवामानासह हलक्या पावसाची शक्यता नाकारता येत नाही. शुक्रवारनंतर शनिवारी ही सिस्टीमचा प्रभाव पुढे निघून जाईल. तर सुद्धा शनिवारी बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता राहील किंवा एकदम हलकी गारपीट होण्याची शक्यता शनिवारी या जिल्ह्यांमध्ये नाकारता येत नाही. तसेच शनिवारी राहिलेला भाग असेल, मराठवाड्याचा भाग असेल, या ठिकाणी हलका पाऊस ढगाळ हवामानासह होण्याची शक्यता राहील. शनिवारनंतर रविवारी ही सिस्टीम पुढे दूर निघून जाईल आणि शनिवारी किंवा रविवारीच उत्तर महाराष्ट्रात पुन्हा एकदा उत्तरेकडचे कडाक्याचे थंडीचे वारे हे पोहोचतील आणि थंडी राज्यात पुन्हा एकदा वर्षाअखेरीस हळूहळू वाढताना पाहायला मिळेल. ती नवीन वर्षा सुरुवातीला राज्यात कडाक्याची थंडी सुद्धा पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. हा आता आपला अंदाज झाला. मॉडेल काय सांगतंय ते पाहूयात. मॉडेलनुसार उद्या सोमवारी बीड, धाराशिव, लातूरच्या आसपास ढगाळ हवामानासह एकदम हलक्या थेंबांची शक्यता ही पाहायला मिळते. बाकी इतर ठिकाणी कोरडे वातावरण राहील असं मॉडेल दाखवते. सोमवारनंतर जर आपण मंगळवारचा अंदाज पाहिला तर मंगळवारी मॉडेलनुसार राज्यात पावसाचा अंदाज नाही. मंगळवारनंतर बुधवारीचा जर अंदाज पाहिला तर बुधवारी मॉडेलनुसार मराठवाड्याचे दक्षिणेकडील भाग धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, बीड, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाची शक्यता ही मॉडेलनुसार बुधवारसाठी दिसत आहे. हे मॉडेलचे अंदाज असतात, मॉडेल बदलत असते, फक्त एक अंदाज म्हणून तुम्ही पहा. बुधवारनंतर गुरुवारी जर पाहिलं तर मॉडेलनुसार राज्यात जी काही पाऊस शक्यता आहे ती गुरुवारीच वाढताना दिसते. मॉडेलनुसार गुरुवारी उत्तर महाराष्ट्रात धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर पश्चिम विदर्भात म्हणजे बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ आणि मराठवाड्याचे राहिलेले भाग असतील जालना, परभणी, हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, तसे इकडे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा भाग आहे, या ठिकाणी हलका पाऊस गुरुवारसाठी पाहायला मिळू शकतो असं सध्या मॉडेल दाखवत आहेत. गुरुवारनंतर जर आपण शुक्रवारचा अंदाज पाहिला तर मॉडेलनुसार शुक्रवारी उत्तरेकडेच धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, जळगाव या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता दिसते. तर राज्यात कोकणासह राहिलेल्या सर्व जिल्ह्यांमध्ये, त्यात फक्त चंद्रपूर, गडचिरोली, गोंदियाचा थोडासा भाग वगळता राहिलेल्या राज्याच्या इतर ठिकाणी ढगाळ हवामानाचं शुक्रवारी हलक्या पावसाची शक्यता मॉडेलनुसार सध्या दिसते. शुक्रवारनंतर शनिवारी सुद्धा मॉडेलनुसार जो काही पावसाचा अंदाज दिसतोय त्यात उत्तरेकडील मराठवाडा आणि पश्चिम विदर्भात पाऊस होण्याची शक्यता दाखवते, मध्यम पाऊस होण्याची शक्यता दाखवते आणि राहिलेल्या राज्याच्या भागांमध्ये हलक्या पावसाची शक्यता ही मॉडेलनुसार शनिवारी दिसते. आणि रविवारी हा पाऊस पुढे निघून जाऊन विदर्भात, मराठवाड्यात किंवा उत्तर महाराष्ट्रात काही अंशी ढगाळ हवामानास हलके थेंब होण्याची शक्यता मॉडेल दाखवते. पण मॉडेल जसं दाखवतं तसं 100% राहत नाही, त्यामुळे डेली अपडेट्स तुम्ही आपल्या चॅनलवरती पाहत राहा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्कीच comment करून कळवा आणि ही माहिती इतर शेतकरी बांधवांना सुद्धा नक्की पाठवा.